काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी टिपू सुलतानबाबत केलेल्या एका विधानानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. हर्षवर्धन सपकाळांवर सगळीकडूनच टीकेची झोड उठवली जातेय. भाजपकडूनही सपकाळांवर मोठ्या प्रमाणात टीका होतीये. अशातच आता सपकाळांसाठी त्यांची लेक मैदानात उतरली आहे. ज्यांनी सत्तेसाठी गद्दारीची परंपरा जोपासली अशा विचारसरणीच्या लोकांनी तरी महाराजांच्या विचारांचे धडे महाराष्ट्राला देण्याचं ढोंग करू नये. महाराष्ट्र तुमचे डावपेच ओळखतो असं म्हणत त्यांच्या लेकीनं सपकाळांवर टीका करणाऱ्यांना खडेबोल सुनावलेत. गार्गी सपकाळ हिने सोशल मीडियावर नेमकी काय पोस्ट केली तेही पहा. महाराष्ट्रातील प्रियजनांनो, माझ्या वडिलांच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष harshvardhan sapkal यांच्या विधानावरून सध्या राज्यात जाणीवपूर्वक गदारोळ उभा केला जातोय. हा वाद छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी नाही, तर त्यांच्या नावाचा राजकीय गैरवापर करून विरोधकांना बदनाम करण्याचा एक सुनियोजित प्रयत्न आहे. ज्यांनी सातत्यानं महाराजांच्या विचारांना आणि इतिहासाला विकृत करण्याचं काम केलं, तेच आज अचानक अपमान झाल्याचं ढोंग करतायत. हीच या संपूर्ण गदारोळामागची खरी राजकीय चाल आहे. खरं तर माझ्या वडिलांचं मूळ वक्तव्य अतिशय स्पष्ट आणि संदर्भासह होतं. शिवाजी महाराजांचा पराक्रम अद्वितीय आहे. त्यांच्या विचारांपासून प्रेरणा घेऊन tipoo sultan यांनी कार्य केलं. महाराजांप्रमाणेच त्यांनी कुठल्याही विखारी विषारी विचारांना थारा दिला नाही. हा त्यांच्या वक्तव्याचा आशय होता. हा संदर्भ एका विशिष्ट प्रश्नाशी जोडलेला होता. विविध जाती आणि धर्मांमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेल्या तेढीच्या पार्श्वभूमीवर काही संघटनांनी अशी मागणी केली होती की सर्व शासकीय कार्यालयांमध्ये महामानवांचे फोटो लावावेत, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांसोबत tipoo sultan यांचेही फोटो असावेत. या मागणीकडे आपण कसं पाहता असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्या प्रश्नाच्या उत्तरात वरील संदर्भात हे वक्तव्य करण्यात आलं. पण आज त्याच वक्तव्याचा हेतुपुरस्सर विपर्यास केला जातोय. यांच्याच लाडक्या भगतसिंग कोश्यारी यांनी शिवाजी महाराज आता जुने झाले, नवे आयडॉल नितीन गडकरी अशी अपमानास्पद तुलना केली. फुले दाम्पत्याचा अपमान केला तेव्हा या सत्ताधाऱ्यांच्या तोंडातून एक शब्दही निघाला नाही. उलट अशा व्यक्तीला महाराष्ट्र भूषण देऊन त्यांनी महाराजांप्रती आपली खरी मानसिकता उघडी पाडली. कोरटकर या फडणवीसांच्या जवळच्या व्यक्तीकडून महाराजांचा अपमान होतो तेव्हा हे गप्प बसतात. मोदी म्हणजे शिवाजी महाराज अशी इतिहासाची विकृती करणाऱ्या महंतांना प्रश्न विचारत नाहीत. राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल वादग्रस्त आणि अवमानकारक लिखाण करणाऱ्या बाबासाहेब पुरंदरेंना कधी जाब विचारला गेला नाही. म्हणजे जेव्हा अपमान त्यांच्या विचारसरणीतून केला गेला जातो म्हणजे जेव्हा अपमान त्यांच्या विचारसरणीतून होतो तेव्हा तो चालतो. हीच या सत्ताधाऱ्यांची दुटप्पी, दडपशाही आणि निवडक नैतिकतेची राजकारणाची परंपरा आहे. माझे वडील छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करणारे आणि त्यांच्या समता, न्याय व लोककल्याणाच्या आदर्शावर विश्वास ठेवणारे व्यक्ती आहेत, हे सगळं सांगण्याची गरज नाही. पण ज्यांना महाराजांचा हा समतेचा आणि न्यायाचा विचार मान्य नाही, ज्यांना फक्त प्रतीकांचा दिखावा प्रिय आहे, तेच लोक समाजात द्वेष पसरवतात, दंगली घडवण्याचं वातावरण तयार करतात आणि स्वार्थी राजकारणासाठी महाराजांच्या नावाचा वापर करतात. हा तर खरा महाराजांचा अपमान आहे. स्वराज्य म्हणजे प्रेम, शांतता, न्याय आणि लोकांचा सन्मान. पण महाराजांना मानणारे म्हणून घेऊन जर लोकांची डोकी फोडली जात असतील तर तो कुठला विचार आहे? या वादानंतर फेक आयडी तयार करून मला अत्यंत गलिच्छ, स्त्रीद्वेषी आणि अपमानास्पद शिव्या दिल्या जात आहेत. ज्यांना खरंच महाराज कळले असते ते असं वागले असते का? पण त्यांच्या कार्यशाळा, शाखा आणि प्रचार यंत्रणांमधून जर सातत्याने द्वेषच पेरला जात असेल तर त्यांचंच प्रतिबिंब समाजात दिसणार, यात आश्चर्य काय? ज्यांचा इतिहास अन्याय, शोषण आणि स्त्रीद्वेषाचा राहिलेला आहे, ज्यांना इथली जातीय उतरण कायम ठेवायची आहे, ज्यांनी सत्तेसाठी गद्दारीची परंपरा जोपासली आहे, अशा विचारसरणीच्या लोकांनी तरी महाराजांच्या विचारांचे धडे महाराष्ट्राला देण्याचं ढोंग करू नये. सपकाळांच्या लेकीनं त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना या पोस्टद्वारे या कडक शब्दांमध्ये हर्षवर्धन सपकाळांच्या लेकीनं टीका करणाऱ्यांना खडे बोल सुनावलेत. दरम्यान हर्षवर्धन सपकाळांच्या ज्या विधानावरून वाद झाला ते विधान त्यांना का करावं लागलं हे सुद्धा जाणून घेऊ. मालेगाव महानगरपालिकेचे नवनियुक्त उपमहापौर शाने हिंद निहाल अहमद यांनी आपल्या दालनात टिपू सुलतानचा फोटो लावल्याने नवा राजकीय वाद रंगला होता. शिवसेना, भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांनी या कृत्याचा तीव्र निषेध केला. हा फोटो तात्काळ हटवण्याची मागणी केली. त्यानंतर अखेर शनिवारी हा फोटो दालनातून काढून टाकण्यात आला. पण याच दरम्यान टिपू सुलतानबाबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक विधान केलं. ते नेमकं काय म्हणाले होते तेही पहा.
छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि एक स्वराज्य नावाचा त्यांनी ज्या पद्धतीने एक विचार दिला आहे, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांच्यानंतर त्यांच्या बऱ्याच कालावधी लोटल्यानंतर त्यांचा आदर्श घेऊन टिपू सुलतान यांनी इंग्रजांच्या विरोधात कुठेतरी लढा पुकारला होता आणि त्या अर्थानं टिपू सुलतान हे एक शौर्य गाजवणारे एक योद्धे होऊन गेले, एक भारताचे भूमिपुत्र होऊन गेले. त्यांनी कधीही कुठल्याही विषारी विखारी विचारांना त्यांनी जवळ केलं नाही, तर एक शौर्याचं लक्षण म्हणून टिपू सुलतानांना आपण शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे.
हर्षवर्धन सपकाळांनी केलेलं हे विधान, त्या विधानाला होत असलेला विरोध आणि या विधानानंतर आता सपकाळांच्या लेकीनं त्यांची घेतलेली बाजू आणि टीका करणाऱ्यांना सुनावलेले खडे बोल यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.